तुम्ही वीस तारखेला यांचे बारा वाजवण्यासाठी मला मुंबईत पाहिजेत. अगदी माता भगिनींना सुद्धा सांगतोय की सुट्टीनंतर सुद्धा आपल्याला घेता येईल, पण यांना आता सुट्टीवर पाठवायचे दिवस आलेत. काल परवाकडेच ते जे निवडणूक रोख्यांचं जे भांडं त्यांचं फुटलं, बिंग फुटलं, प्रचंड पैसा, हजारो कोटी रुपये भारतीय जनता पक्षाने कमवले. म्हणजे राहुल गांधी एका एक बरोबर बोललेत की जसं पूर्वी तुम्हाला माहिती आहे, एक जमाना असा होता की कोणी मारुती थाउजंड घेतली तर त्याला लगेच फोन यायचा खंडणीसाठी यायचा ना. तसं आता हे सगळे सरकारी यंत्रणांचे भाई झालेत. कोणत्या कंपन्या असतील, कोणी काय कमवलं काही भाई त्यांना फोन करतात, ऑफिस में आ जाओ, त्यांच्यावरती धाडी टाकतात, त्यांना त्यांच्या चौकशा करतात, त्यांना बदनाम करून टाकतात आणि मग सगळी सेटलमेंट झाली का चौकशा बंद. जे राहुल गांधी बोललेत की तुम्ही सरकारी यंत्रणांचा वापर करून खंडण्या वसूल केल्या, या खंडण्या नाही तर म्हणायचं काय त्याला? काय काय कंपन्या तर अशा आहेत की त्यांच्यावरती धाडी टाकल्या गेल्या आणि मग ताबडतोब निवडणूक रोखे हे त्या कंपनीने खरेदी केले आणि भरघोस देणगी यांना दिली आणि ती दिल्यानंतर चौकशा बंद. म्हणजे छापे टाकायचे आणि काटे काढायचे असं त्यांचं सगळं धोरण आहे. आता सुद्धा तुम्ही पाहत असाल प्रचंड प्रमाणामध्ये जाहिराती सुरू आहेत, प्रचंड, सगळीकडे बघा. म्हणजे पूर्वी जेव्हा आपलं सरकार होतं, मी मुख्यमंत्री होतो, तेव्हा महाराष्ट्र सरकार जाहिराती करत होतं आणि त्याच्यामध्ये एक चित्र असायचं, ते होतं करोनाचं, करोनाचा व्हायरस. आता दाढीवाला म्हणजे आपले घटनाबाह्य, म्हणजे तो व्हायरस आहे का कोण आहे तेच कळत नाही. नाही, गद्दार तर आहेच, उलट बरं आहे की लोकांना अनेक वर्ष लक्षात राहील की हाच तो गद्दार आहे आणि शिवसेना संपवण्याचा प्रयत्न केला. पण ही जनतेच्या म्हणजे तुमच्या पैशाची उधळपट्टी चाललेली आहे. कामं काय, कामं शून्य, पण उधळपट्टी चालू आहे. आता मला पाहायचं आहे की निवडणूक आयोग आता काय करतोय, कारण एकतीस मार्च पर्यंत जे मी पेपरमध्ये वाचलं, तुम्ही वाचता तेच पेपर मी वाचतो, साधारणतः पंच्याऐंशी कोटी रुपये यांनी आधीच जाहिरातीसाठी देऊन टाकलेले आहेत. जर आचारसंहिता लागली असेल तर या सरकारी जाहिराती या बंद झाल्या पाहिजेत, कारण त्या सुद्धा त्याच्यामध्ये चेहरे येत आहेत आणि ते चेहरे जर का तुम्हाला टाकायचे असतील तर मग तो खर्च त्यांना तुम्हाला त्यांच्या खात्यात पकडावा लागेल. सरकारचा खर्च, जनतेचा खर्च, पैसा हा मी त्यांच्या जाहिरातीसाठी वापरायला देणार नाही आणि तसं केलं तर ते गुन्हेगार म्हणून निवडणूक आयुक्तांना त्याची दखल घ्यावीच लागेल. बघू आता निवडणूक आयुक्त किती कर्तव्यनिष्ठ आहेत. या जाहिराती ताबडतोब बंद झाल्या पाहिजेत. एक तर महाराष्ट्र सरकारच्या जाहिराती स्वतःचे फोटो छापून जनतेच्या पैशांनी ते छापतायत, करतायत, टीव्हीवरती करतायत, होर्डिंग लावतायत, सगळीकडे लावतायत आणि त्याच्यात भर म्हणून इतर राज्यांच्या म्हणजे उत्तर प्रदेशच्या पण जाहिराती इकडे आहेत.
काय लावलंय काय तुम्ही? सगळा पैसा जो जनतेचा आहे तो खाऊन टाकायचा, तिकडे निवडणूक रोख्यातनं घ्यायचा, इकडनं जाहिरातीतून उधळायचा, तिकडे कॉन्ट्रॅक्टरच्या माध्यमातून घ्यायचा. आणि मला तर असं कळलं, खरं खोटं आता त्याची चौकशी आपण आपलं सरकार आल्यावर करू, की जाहिराती ज्या एजन्सीज करतात त्या एजन्सीजकडनं हे काही लोक यांचे कमिशन काढतात. म्हणजे जिथे जाऊ तिथे खाऊ अशी यांची सगळी वृत्ती आहे. आणि ती लुबाडणारी किंवा लुटणारी वृत्ती ती तर गाडायचीच आहे, पण देशात मला जे दिसते ती येऊ शकणारी हुकुमशाही ही जागच्या जागी आपल्याला गाडायची आहे, जागच्या जागी गाडायची आहे. आपल्या सभा होतील प्रत्यक्ष. जेव्हा वातावरण आता मुंबईच्या वीस मेला थोडा अवधी आहे तोपर्यंत मी महाराष्ट्रभर फिरतोच आहे. परवापासून मी पुन्हा राज्याच्या इतर माझ्या बांधवांच्या भगिनींच्या भेटीला जातोच आहे. पण तोपर्यंत आणि निवडणुकीत सुद्धा पुन्हा एकदा अरविंद सावंतला आपल्या हक्काचा शिवसेनेचा खासदार म्हणून तुम्हाला सगळ्यांना जिंकून द्यावंच लागेल. ही जबाबदारी तुम्ही घेताय ना? नक्की? कारण आता मी तुमच्याकडे आलोय, माझं सुद्धा भाग्य आहे की का सत्याहत्तर नंतर जिथे शिवसेना प्रमुखांनी सभा घेतली तिकडेच मला येऊन बोलण्याचं एक भाग्य मिळालंय. मी सुद्धा भाग्यवान आहे.
अरविंद सावंत साहेब आगे बढ़ो,
आणि त्याही वेळेचे शिवसैनिक
अरविंद सावंत साहेब आगे बढ़ो.
त्याही वेळेचे शिवसैनिक हे आज देखील माझ्यासोबत आहेत. आणि जसं मी सुरुवातीला म्हटलं तशा नवीन पिढीतले भावी शिवसैनिक सुद्धा माझ्या समोर आहेत. मला असं वाटतं एवढं नशीब आणि एवढं वैभव एखाद्याच्या वाट्याला येत असेल ते तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने माझ्या नशिबी आलेलं आहे. हेच प्रेम, हेच आशीर्वाद असेच कायम ठेवा. सगळ्यांना शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.